नमस्कार, मी प्रफुल्ल खंडारे. जय महाराष्ट्राच्या RanDhumali विधानसभेची या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलोय Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये. राजेंद्र शिंगणे येथील आमदार आहेत. पाच टर्म ते आमदार निवडून गेले. गेल्या वेळेस शिवसेना जी संयुक्त होती त्याच्यावर शशिकांत खेडेकर आमदार होते. मात्र यंदा परत ते मागच्या निवडणुकीला निवडून गेले आणि त्यानंतर सिंदखेड राजाचा खऱ्या अर्थानं विकास झालेला आहे का किंवा कुठल्या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. सिंदखेड राजाचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या विकास आराखड्याचा. जिजाऊंच्या जिजाऊ सृष्टी असेल किंवा जन्मगावाचा विकास झाला का, या संपूर्ण विविध प्रश्नांवर आपण सिंदखेड राजामधील संपूर्ण राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार, जाणून घेणार आहोत नेमकं सिंदखेड राजा वासियांच्या अपेक्षेतील आमदार राजेंद्र शिंगणे हे होतेत का आणि गेल्या काळात त्यांनी काय नेमका विकास केला, आगामी निवडणुकामध्ये नेमकी काय परिस्थिती असेल, हे संपूर्ण चित्र आपण जाणून घेऊ. सुरुवातीला जाऊया आपण सत्ताधारी गटाकडे आणि सत्ताधाऱ्यांकडून जाणून घेऊयात. मला सांगा, काय नेमका राजेंद्र शिंगणेंनी गेल्या पंचवीस वर्षामध्ये विकास केलेला आहे? जिजाऊंच्या संपूर्ण विकास आराखड्याचा मुद्दा अजून प्रलंबितच आहे.
मागच्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी मंत्री होते. या जिजाऊ जन्मस्थळाच्या विकासासाठी तीनशे अकरा कोटीचा निधी त्यांनी या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. त्यामध्ये माँसाहेब जिजाऊच्या राजवाड्याचं कामात प्रगतीपथावर आहे आणि या शहराच्या विकासासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी अहोरात्र काम करून आत्ताच त्यांनी बारा कोटीचा बारा ते तेरा कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आणलेला असून माँसाहेब जिजाऊंच्या राजवाड्याचं काम आता सध्या स्थितीला चालू आहे, आपण आपल्या डोळ्यांना बघू शकता.
राजवाड्याचं काम सुरू होतं असं सांगितलं जातं, मात्र गेल्या पंचवीस वर्षात मतदारसंघाचा काही विकास झाला का? आराखडा मंजूर होतोय मात्र काम काही होताना दिसत नाही.
हे आराखडा म्हणजे काय? हा आराखडा गेल्या वीस वर्षापासून याचे फक्त आकडे बदलत आहे. हे काम कोणाच्या काळात झालं, कोणी निधी आणला, हे सर्वश्रुत आहे. या सन्माननीय शिंदे साहेबांचा किंवा या राजकीय सत्तेचा या सिंदखेड राजाला कवडीचा फायदा झाला नाही. फक्त प्रत्येक वेळेला नगरपालिकेची निवडणूक आली, आमदारकीची आली, खासदारकीची आली की विकास आराखडा, विकास आराखड्याचं भूत पुढं करायचं आणि मतं घ्यायचे. आणि जसं तुम्ही पहा राजवाड्याकडे जायला रस्ता कसा आहे, हा विकास आहे का? आम्हाला पाणी पाहिजे. खडकपूर्णाचं पाणी तुम्ही नदीच्या बाजून नेलं, आम्हाला डॅम दिले नाही, इथं नसराबादवर टाकलं असतं त्यांना काय बिघडलं असतं? गेल्या वीस वर्षापासून, पंचवीस वर्षापासून आमची मागणी आहे की आमच्या शेतीला पाणी मिळावं. दगडे पुतळे बांधून घ्या. आणि ज्या संजय गायकवाडने कसा का असेना तो, ज्यांनी दोन हजार कोटीचे काम आणले पाच वर्षामध्ये, पंचवीस वर्षाचं उत्तर सांगा ना, गणित सांगा ना मला काय आहे, तुमच्या माध्यमातून तुम्ही हा प्रश्न विचारतो.
निश्चितच आपण पंचवीस वर्षाचं काय उत्तर आहे? संजय गायकवाडांनी भरपूर निधी आणला सांगतायत शिवसेना उबाठा गटाचे नेते, तुम्हाला पंचवीस वर्ष सत्ता मिळाली का विकास करता आला नाहीये? खडकपूर्णाचं पाणी अद्याप शहराला का मिळत नाहीये?
त्या विकास नाही केलं या म्हणण्याला काही अर्थ नाही आहे.
इथं शिंगणे साहेब पंचवीस वर्षापासून निवडून येतात आणि आता समोर सुद्धा निवडून येणार आहे. हा विकास कामाच्या याच्यावरच निवडून येणार आहे. शिंगणे साहेबांनी जो इथला आराखडा पंचवीस वर्षापासून आजपर्यंत जो विकासाचा काम संदीप भाऊन सांगितलं त्याप्रमाणे चांगल्या पद्धतीचे कामं चालू आहे, विकास चालू आहे, विकास कुठला खंडला नाही. आणि शिंगणे साहेब हे पडतील ही भावना विरोधकांनी मनामध्ये ठेवू नये, ही माझी नम्रतेची विनंती आहे.
विकासाची व्याख्या काय नेमकी?
यावेळेस सुद्धा विकासाच्या जोरावर काय निवडून येणार नाही. संस्था आमच्या आहे, सोसायटी आमच्या आहे, ग्रामपंचायत आमच्या आहे, कॉटन मार्केट आमचे, संपूर्ण सत्ता आमची आहे. विकास भरपूर आहे, विकासामध्ये कुठली घट नाही आहे. सांगत असताना विरोधक त्यांच्या पद्धतीने ते बोलतील, पण मात्र शिंगणे साहेब यावेळेस जे सहावी निवडणूक आहे या निवडणुकीला पंचवीस ते तीस हजाराचा लीड घेऊन शंभर टक्के निवडून येतील अशी मी गॅरंटी सांगतो सर्वांच्या वतीने.
डॉक्टर राजेंद्र सिंग या ठिकाणी निवडून येतील असा दावा केला जातोय. मला सांगा की ज्या पद्धतीने दावा केला जातोय, राष्ट्रवादी फुटलेली आहे आणि अजित पवार गटाला जाऊन मिळालेले आहेत, लोकांना पटतं हे संपूर्ण?
अजिबात पटत नाही. आणि आमचे सत्ताधारी मित्र जर सांगत असतील विकास आराखडा त्यांनी मंजूर केला तर माझं यांना ओपन चॅलेंज आहे, यांनी विकास आराखड्याचा जी आर आम्हाला दाखवावा आणि सांगावं विकास आराखडा मंजूर झालेला आहे म्हणून. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये हे जे गप्पा मारून राहिले काम केल्याचे, ही फक्त संपूर्ण मलिदा गँग आहे आणि यांना फक्त कमिशन पाहिजे. यांना साहेबांची दिशाभूल केली आणि ह्या लोकांनी साहेबांना पाठीमागे ठेवलं, त्यामुळे साहेब जर पडत असतील तर फक्त या मलिदा गँगमुळे पडतील, तसे साहेब पडणार नव्हते.
निश्चितच राजेंद्र सिंग जर या ठिकाणी पडले तर मलिदा गँगमुळे पडतील. खऱ्या अर्थानं ज्या विकासाच्या तुम्ही गप्पा करतायत, राजेंद्र शिंगणे आता अजित पवार गटात आहेत, त्याचा काही फटका मिळेल का? कारण की महाविकास आघाडीमध्ये याच्या आधी ते होते, आता महायुतीमध्ये लोक त्यांना मत मारतील का?
शंभर टक्के मतं मारतील. सिंदखेड राजा शहरासाठी ज्या मागच्या वीस वर्षामध्ये जितका निधी आला होता तो निधी ह्या पाच वर्षामध्ये आलेला आहे. हा शहराचा विकास, ड्रेनेज मंजूर झालेला आहे, पाईपलाईन अंडर हे मंजूर झालेली आहे, वितरण व्यवस्था. त्यामुळं सिंदखेड राजा शहरासाठी भरपूर निधी शिंगणे साहेबांनी या पाच वर्षामध्ये मंजूर करून दिलेला आहे आणि तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये सुद्धा जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं शिंगणे शिंगणे साहेबाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही.
निश्चितच या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांना धोका नाही. दुसऱ्या काही मुद्द्यावर आपण जाऊयात.
माजी आमदार खेडेकर, हा
मला एक दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे की तुमच्याकडे कोण उमेदवार आहे, तर कशा पद्धतीने निवडणुकीला तुम्ही सामोरं जाणार, मुद्दे काय असतील?
आमच्याकडे उमेदवार जो पक्ष ठरवतील ते. आम्ही या ठिकाणी आम्ही आज दोन माणसं आहोत, मी एक आणि दिलीप भाऊ वाघ, आम्ही दोघं इच्छुक आहोत. आमच्या उद्धव साहेबांनी जो उमेदवार देतील, ज्याला देतील, तो आमचा माणूस उमेदवार असेल, तो निवडणूक लढवतील. मुद्दा असा असेल, आमचा शेतकऱ्याचा मुद्दा असेल, सगळ्या कुठे. आता यांच्यामध्ये जे विकास सांगतात ते खेडेकर माजी आमदार सांगतात हे पैसे मी आणले, शिंगणे साहेब म्हणतात मी आणले. अरे पोरग झालं पण त्याला बाप कोण आहे सांगा ना, ते बाप सांगू शकत नाही तुम्ही.
बाप महायुती आहे या ठिकाणी, बाप ही महायुती आहे या ठिकाणी.
हा विकास करता तुम्ही. दोन दोन लोक दोन काय सांगताय, तो सांगतो की मी आणले, हा सांगतो मी आणले.
यांच्यामध्ये मेळ नाही अजून, यांच्यातच मेळ नाही की उमेदवार कोण आहे.
रोज वर्तमानपत्रातून तुम्ही मानताय, नेमका बाप कोण आहे ते आम्हाला सांगा.
आम्ही सांगतो
आणि विकास काय असतो ते आम्हाला सांगा.
डॉक्टर राजेंद्र शिंगणे राहतील.
बाप कोण आहे? मुलगा झाला, बाप कोण आहे? दोन शशिकांत खेडेकर दावा करतायत, राजेंद्र शिंगणे
महायुती आहे, आमचा बाप महायुती आहे आणि महायुती महायुती जो उमेदवार देईन तो उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, आम्ही एक खात्रीशीर सांगतो.
महायुतीचा
कारण एक कामाच्या याच्यावर बोलतो आम्ही, उगाच बोलत नाही, तोंडाच्या वाफा काढत नाही आम्ही.
या कामावर बोला. मला सांगा, तुमच्याकडे काय नेमके मुद्दे आहेत? तुम्ही विधानसभेची उमेदवारी मागताय, गायत्री शिंगणे देखील त्या ठिकाणी परिवारातूनच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाकडून उमेदवारी मागते.
मी इतकं सांगेन यांना की आता या ठिकाणी सत्ताधारी आहेत. शेतकऱ्याच्या विषयाचा पंचवीस वर्षापासून साखर कारखाना आणि सूतगिरणी का बंद पडली यांना या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून सांगावं.
सूतगिरणी बंद पडलेली आहे, काय कारण आहेत बंद गिरणी? शेतकऱ्यांचे मुद्दे या ठिकाणी शेतकरी अडचणीत आहे, शेताला शेत मालाला भाव मिळत नाहीये, शेतकरी म्हणजे पूर्णतः मेटाकुटीला आलाय.
डॉक्टर राजेंद्र शिंगणे मागच्या पाच वर्षाकरता थांबले होते, फक्त त्याच मुद्द्यावर डॉक्टर शिंगणे थांबले होते, त्याच मुद्द्यावर की आपल्याला शेतकऱ्याच्या बँकेकरता तीनशे कोटी द्यावा, त्यांनी दिले नाही म्हणून डॉक्टर शिंगणे अजित दादाकडे गेले आणि आता तीनशे कोटी शेतकऱ्याकरता दिले.
दिलेलं सॉफ्ट लोन दिलेलं आहे, सॉफ्ट लोन दिलेलं आहे, ते बँकेला पैसे दिलेले नाही, ते सॉफ्ट लोन दिलेलं आहे.
शेतकऱ्याची
याचे कागदपत्र मी दाखवू शकतो. ते बँकेला मदत दिलेली नाही, बँकेला मदत दिली नाही.
महायुतीच्या दिली आहे. या लोकांनी ती बँक डुबवली होती, ती बँक महायुतीने वर आणली.
यांचं ज्ञान अपुरं आहे, यांनी ते पाहावं. हे सॉफ्ट लोन दिलेलं आहे आणि सॉफ्ट लोन ते शेतकऱ्याच्या काही उपयोगाचं नाही. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे, इथला जो तरुण आहे हा बेरोजगार आहे, हा मुंबईसारख्या शहरात जातो. मी काही पन्नास वर्षापूर्वी हे गाव सोडलं, मुंबईसारख्या शहरामध्ये गेलो, तिथं रोजगार शोधला. माझी भूमिका आहे की इथल्या तरुणांना, इथल्या लोकांना रोजगार मिळावा, इथे काहीतरी भाकर मिळावी, इथे भाकर मिळावी, आम्हाला बाहेर जायची गरज पडत नाही. जर या लोकांनी विकास केला असता तर हा दिवस आला नसता.
तरुणांना भाकर मिळते का? रोजगार मिळते का? इथल्या तरुणांना काय नेमके प्रश्न आहेत?
नाही, रोजगारच नाही इथं. इथं जर विकास झाला असता तिथे एमआयडीसी उद्योग असता. आज एमआयडीसी नाहीये, त्याच्यामुळे विकासच नाहीये. त्याच्यानंतर एखादं मेडिकल कॉलेज असतं, एक मेडिकल कॉलेज सुद्धा नाही. पण मातृतीर्थ सिंदखेड राजाचा काय विकास आहे? अजिबात नाही. सुतगिरणीची होती, तिचा सुद्धा सत्यानाश झालेला आहे. साखर कारखान्याचा सत्यानाश झालेला आहे. नवीन विकासात्मक भूमिका एखादी दाखवा, अजिबात नाहीये. त्यामुळे मातृतीर्थ सिंदखेड राजाचा विकास झाला अजिबात नाहीये.
विकास झालेला नाही सांगितलं जात आहे. काय मुद्दे आहेत सर्वसामान्यांना, काय नेमके आता अडचणी जात आहेत?
सर्वसामान्यांना शासनाच्या ह्या कोणत्या योजना नको, लाडकी बहीण नको, दर महिन्याला मिळणार दोन हजार रुपये नको. इथे के जी टू पी जी पर्यंत कॉलेज पाहिजे होतं. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आउटसोर्सिंग होते, बाहेर शिक्षणाला जायचं, कामाला बाहेर जायचं. आणि महायुतीचे म्हणतात आमचा उमेदवार आहे, त्यांचे उमेदवार आज महाविकास आघाडी दरवाजे वाजू वाजू थकले, त्यांच्याकडे उमेदवारच नाहीये, फक्त उमेदवार महाविकास आघाडीकडे.
उमेदवार नाही असं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीकडे उमेदवार आहेत. जे काही आरोप केले जात आहेत, विकासाचा जो काही मुद्दा आहे तो या ठिकाणी खोडून काढला जातोय. रोजगार युवकांना मिळत नाहीये, शाळा कॉलेजेस नाहीये, मेडिकल कॉलेज, एमआयडीसीचा सुद्धा मुद्दा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. काय केलं राजेंद्र शिंगणेंनी आणि महायुती सरकारने?
आतापर्यंत जो विकास केला तीस वर्षापासून तो डॉक्टर राजेंद्र शिंगणेनच केला. कोणताही पक्ष असो, कोणताही पक्ष असो, कोणती आघाडी असो, युती असो,
एमआयडीसी का आणू शकले नाही आतापर्यंत? युवकांना बाहेरगावी शिक्षणासाठी जात आहे, मेडिकल कॉलेजची देखील मागणी आहे.
हा आणू शकले नाही हे ही मान्यच आहे, पण विकास झाला हाही मान्य आहे. पण डॉक्टर शिंगणे हा कोणत्याही जाती धर्माला, कोणत्याही पक्षाला थारा देणारा माणूस नाही, म्हणून डॉक्टर शिंगणे हेच बहुमताने निवडून येणार आहे, कारण त्यांच्या समोर कोणता पक्ष, जात पात हा विषय नाही.
म्हणजे महायुतीमध्ये पक्षाकडे पाहिलं जात नाही, डॉक्टर राजेंद्र शिंगणेला पाहून मत देतील.
महायुती म्हटल्यापेक्षा डॉक्टर शिंगणे साहेबांच्या दृष्टीने महायुतीकडे किंवा पक्षाकडे पाहिले जात नाही. आम्ही सगळे लोक डॉक्टर शिंगणेकडे पाहणारे लोक आहेत.
निश्चितच या ठिकाणी सांगितलं जातं की महायुतीमध्ये डॉक्टर शिंगणेंकडे पाहिलं जातंय आणि या संपूर्ण डॉक्टर राजेंद्र शिंगणेंकडे लोक पाहून मतदार यांच्याच भाजपच्या नेत्यांकडून आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी या ठिकाणी महायुती म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे म्हणून आलेलो
वैयक्तिक मत आहे.
मतदार या ठिकाणी राजेंद्र शिंगणेंना पाहून मतदान करतात, महायुतीला पाहून मतदान करत नाही.
माझी वैयक्तिक निष्ठा आहे त्यांची.
गंभीर आरोप होतोय.
या ठिकाणी महायुतीचा उमेदवार राहील, व्यक्ती म्हणून या ठिकाणी कोणी व्यक्तीला आम्ही मान्यता देणार नाही. जर व्यक्ती म्हणून असेल तर भाजप स्वतंत्र स्वतंत्र उमेदवार या ठिकाणी देईन आणि तो निवडून आणेन, एवढी ताकद आज या भाजप पक्षामध्ये आहे. आणि काम करायचं असेल काम करायचं असेल तर युती म्हणून करा, कारण मागच्या काळामध्ये तीनशे कोटी रुपयासाठी भनभन भटकणारे हे डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, आम्ही मान्य केलं आम्ही मान्य केलं की त्यांनी यांचा विकास केला, महायुती म्हणून आम्ही आमची भूमिका मांडली, परंतु याच महायुतीनं तीनशे कोटी रुपये त्यांना दिले आणि त्यांनी डुबवलेली बँक आज महायुतीनं वर आणली, हे लक्षात घ्या.
शिंगणे साहेब आमचा पक्ष आहे.
आम्हाला आमच्या तोंडा खोलायला लावू नका, अन्यथा वेगळं काही या ठिकाणी बाहेर येईल. परंतु आम्ही आम्ही आतापर्यंत जी भूमिका मांडली ही महायुती म्हणून मांडली, महायुती म्हणून आम्ही डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांना स्वीकारू, पण व्यक्ती म्हणून असेल तर भाजप भाजपचा वैयक्तिक उमेदवार या ठिकाणी टाकीन आणि तो निवडून आणू, ही ही या मंडळीला आम्ही इथं शाश्वत करतो.
ते कोणी कोणी काही बोलले, इथं भाजप भाजपनं वैयक्तिक उमेदवार दिला तरी आम्ही शिंगणे साहेबालाच मतदान करणार.
भाजप भाजप वैयक्तिक उमेदवार देईल जर तुम्ही राजेंद्र शिंगणे,
शिंगणे साहेब म्हणजेच आम्हाला पक्ष आहे.
व्यक्ती म्हणून
पंचवीस वर्ष शिंगणे साहेब आले आणि आता आता तीसही वर्ष शिंगणे साहेबच येणार आहे. याच्यावर ही काळ्या दगडावरची रेग आहे. कोणी किती काही म्हणलं, भाजपवाले म्हणो किंवा आणखीन कोणी काही म्हणो, येणार शिंगणे साहेबच, दुसरं कोणीच नाही.
भाजपकडून सहकार्य होत नाही का इथं? काय भाजपचे कार्यकर्ते सहकार्य करत
नाही होत, नाही होत, नाही नाही ते ते त्यांची महा महायुती महायुती का करत बसतात. शिंगणे साहेब शिंगणे साहेब आहे.
महायुतीमध्ये तीन पक्ष आला, महायुती म्हणून तीन पक्ष लक्षात घ्या.
शिंगणे साहेब पक्ष म्हणून तुम्ही पाहा ना.
इथं शिंदे म्हणून नाही चालणार, इथं इथं महायुती म्हणून महायुती म्हणून चालेल, लक्षात घ्या, चालणार नाही.
विरोधी गटाकडे आपण प्रतिक्रिया घेऊया. विरोधी गटाची नेमकी काय प्रतिक्रिया ती देखील जाणून घेऊया. वैयक्तिकरित्या हे संपूर्ण लोक या ठिकाणी जातात, राजेंद्र शिंगणेला पाहून मतदान करू बोललं जातं, मात्र भाजप या संपूर्ण व्यक्तिशः राजेंद्र शिंगणेला मतदान करायला तयार नाही. महायुती असेल तर आम्ही त्यांच्या बाजूला राहू अशी भूमिका भाजपची आहे.
आता पाहिलं, हे महायुती महायुती करतात, त्यांच्यात आता आता सध्या मेळ नाहीये. आणि तुम्हाला खरं सांगू का भाऊ, याच्यात असंख्य असे प्रश्न आहेत, असंख्य असे प्रॉब्लेम आहेत, परंतु परंतु हे लक्षात ठेवा, आत्ताच एक वीस दिवसापूर्वी शिंगणे आदरणीय शिंगणे साहेब आणि आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांच्या दालनात एक बाईट त्यांनी दिली होती, ती त्यांनी खूप व्हायरल केली की आठ दिवसाच्या आत संपूर्ण शेतकऱ्याच्या पीक विमा जमा होईल. तो झाला का? पण शेतकऱ्याचे खूप प्रश्न आहेत भाऊ. आणि शिंगणे साहेब सोडाव, यावेळेस महाविकास आघाडीवर दगड जरी असला तर पंचवीस हजार मतांनी निवडून येईल. आणि दगड नाही, आम्हाला एवढं चांगलं उमेदवार भेटलेला आहे. आमचे दिलीप भाऊ वाघ सुद्धा चांगले उमेदवार आहेत, शेतकरी पुत्र आहेत. आमचे छगनदादा सुद्धा चांगले उमेदवार आहेत. ते मातृ म्हणजे या मतदारसंघातले रहिवासी आहेत. त्यामुळे येणारा हा आमदार हा महाविकास आघाडीचा असेल, एक दिलीप वाघ असेल किंवा छगनदादा मेहत्रे असेल, यात मदतीने मात्र शंका नाही.
राष्ट्रवादी कोण सुद्धा जागा मागितली जाते. मला सांगा, राष्ट्रवादीला जर जागा सुटली तर काय भूमिका असेल? काम कराल राष्ट्रवादीचा?
नाही, नाही, अजिबात
पक्षश्रेष्ठींशी बोल पक्षश्रेष्ठींशी बोलणं झालं.
या ठिकाणी उद्धव साहेबांनी दिलेले आदेश मानले जातील, उद्धव साहेबांचेच आदेश मानले जातील, बाकी कुठलेही आदेश मानले जाणार नाहीत.